श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एचपी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे सत्तावीस सप्टेंबर हा जागतिक पर्यटन दिन आणि या पर्यटन दिनाच्या निमित्तानं दिनांक अठ्ठावीस एकोणतीस आणि तीस या तीन दिवसामध्ये किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी दत्त मंदिराच्या परिसरामध्ये जुन्नर शाश्वत पर्यटन जत्रेचं आयोजन केलं आहे हे आयोजन करत असताना या तीन दिवसाच्या कालखंडामध्ये विविध प्रकारचे उपक्रम या ठिकाणी लागवले जाणार आहेत हे आयोजन डिपार्टमेंट ऑफ टुरिझम आणि जुन्नर टुरिझम डेस्टिनेशन मॅनेजमेंट यांच्या माध्यमातून केलं जातं अठ्ठावीस एकोणतीस तीस या कालखंडामध्ये त्या ठिकाणी विविध प्रकारचे सांस्कृतिक परंपरा जपण्याचा प्रयत्न केला जाणार आहे त्यामध्ये फोक डान्स असेल लेझिम असेल त्यानंतर वासुदेव आणि जी आपली संस्कृती आहे ती संस्कृती दाखवण्याचा त्या ठिकाणचा प्रयत्न असणार आहे या ठिकाणचं असल्यामुळे खरं तर आपली संस्कृती ही टिकली जावी आणि ही पुढे यावी हा मागचा उद्देश असणार आहे सर्वात महत्वाची बाब अशी असणार आहे की याच कालखंडामध्ये किल्ले शिवलेरीच्या पायथ्याशी हा सर्व उपक्रम होत असताना छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म ज्या शिवनेरी किल्ल्यावर झाला त्या शिवनेरी किल्ल्याची माहिती दाखवणारा माहितीपट हा त्या ठिकाणी त्या दिवशी प्रदर्शित करण्यात येणार आहे तालुका पर्यटन झाल्यानंतर पर्यटनाच्या क्षेत्रात अनेक संस्था सहभागी होत आहेत या सर्व संस्थांना पर्यटनाच्या दृष्टीनं एकत्रित करण्याचा प्रयत्न हा ज्युनियर टुरिझम डेस्टिनेशन मॅनेजमेंटचा असणार आहे तिथे जे स्टॉल असणार आहेत त्या स्टॉलमध्ये या सगळ्या एन जी ओंना बोलवण्याचा प्रयत्न देखील केला जाणार आहे आपापल्या क्षेत्रात काय काम चाललंय हे येणाऱ्या पर्यटकांना समजावं हा त्यामागचा उद्देश असणार आहे याबरोबरच अजून एक महत्वाचा उपक्रम असा राब जाणार आहे की जुन्नरचा हा जो परिसर आहे भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर डोंगर आणि अशा सगळ्या रांगांचा आहे आणि या ठिकाणचं जे पर्यटन आहे हे पर्यटन त्या पद्धतीनं असावं म्हणून हॉर्स ट्रेन सारखे जे काही विविध प्रकारचे ट्रेल असतात अशा प्रकारच्या ट्रेनचं आयोजन करायचं आणि त्याचं इनोव्हेशन हे त्या दिवशी केलं जाणार आहे अशा एक ना अनेक गोष्टी या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत जुन्नरची खाद्यसंस्कृती ही टिकव टिकवण्याचा प्रयत्न असतात आणि संस्कृतीमध्ये विविध प्रकार असतात आहेत त्या संस्कृतीच्या स्टॉलचं आयोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे विशेष करून नाण्यांचं प्रदर्शन त्या ठिकाणी भरवलं जाणार आहे तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन कार्याचे असणारे चित्र त्या ठिकाणी ते दाखवले जाणार आहेत अशा विविध गोष्टी असतात की त्या महिलांचं लेझी पथक त्या ठिकाणी असणार आहे आणि सर्वात महत्वाचं लाठी गाठी हा खेळ देखील त्या ठिकाणी दाखवला जाणार आहे इव्हन त्याचं काही छोटंसं प्रशिक्षण देण्याचा आमचा प्रयत्न द्यायला असणार आहे अशा विविध प्रकारच्या बाबींचं आयोजन दिनांक अठ्ठावीस ते एकोणतीस तीस या कालखंडामध्ये केलेलं आहे शाश्वत पर्यटन जत्रेचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी शिवनेरी किल्ल्याचे माहितीपट या माहितीपटाचं उद्घाटन या दरम्यानच्या काळात आपण करणार आहोत ही आपल्या सर्व इतिहासप्रेमींसाठी पर्यटकांसाठी अत्यंत महत्त्वाची बाब असणार आहे येणाऱ्या पर्यटकांसाठी घोडस्वारी आणि सायकलस्वारी किंवा बैलगाडी हे देखील आपण तिथे ठेवण्याचे प्रयत्न करणार आहोत